SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सिंधुदुर्ग कोल्हापूर जिल्हा सीमेवरील तिलारी घाटात अवजड वाहनामुळे होणारे वाढते अपघात रोखण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी तिलारी घाटाच्या माथ्यावर व पायथ्याशी 3 मीटर उंचीच्या लोखंडी कमानी उभारल्या होत्या. यातील एक कमानीचे 3 दिवसापूर्वी एका वाहनाच्या धडकेत 3 तुकडे झाले. यामुळे 10 फूट उंच वाहनांना मार्ग मोकळा झाला. पायथ्याशी उभारलेली कमान अडचण ठरत होती. ती मालवाहतूक करणाऱ्या कर्नाटक येथील एका ट्रकने शुक्रवारी रात्री उडवली. यामुळे अवजड वाहनांना मार्ग पूर्ण मोकळा झाला आहे. त्यामुळे बांधकाम विभागाने केवळ लहान चारचाकी वाहन जाईल असे झिगझॅग पद्धतीने दगडी बांधकाम करावे अशी मागणी होत आहे. धोकादायक असला तरी तिलारी घाट चंदगड व बेळगाव परिसराला गोव्याशी जोडणारा सर्वात जवळचा मार्ग आहे. लहान व कमी लांबीच्या वाहनांसाठी बनवण्यात आलेल्या या घाटातून 40 टन वजनाची अवजड वाहने ये जा करू लागली. यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात वाढले आहेत. या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभाग, चंदगड पोलीस यांनी तिलारी घाटातून अवजड वाहने कायमस्वरूपी बंद करावी असा प्रस्ताव सादर केला होता. त्यास अनुसरून कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांनी 31 ऑक्टोबरपर्यंत तेथून मोठ्या वाहनांसाठी प्रवेशबंदी आदेश जाहीर केला. त्यांच्या अंमलबजावणीसाठी घाटाच्या सुरुवातीस, मध्ये व पायथ्याशी अशा 3 लोखंडी कमानी उभारल्या होत्या. तथापि बंदी आदेश झुगारून अवजड वाहनांनी 4-5 दिवसात तिन्ही कमानी जमीनदोस्त केल्या आहेत. त्यामुळे येथे मजबूत अडथळे उभारण्याची मागणी होत आहे. सुमारे 10 किलोमीटर लांबीच्या या घाटात घाटाच्या दोन्ही टोकांना पोलीस चेकपोस्ट असताना वाहने पुढे जातात कशी, हा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. गणेश चतुर्थीपूर्वी घाटातून अवजड वाहनांची वर्दळ वाढणार असल्यामुळे घाटाच्या दोन्ही बाजूस बंदोबस्त कडक करावा अशी मागणी होत आहे.